लोणावळा नगर परिषदेच्या वतीने इंद्रायणी नदी पात्रामध्ये जलपर्णी काढण्याच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील धार्मिक आणि पर्यटकांचे आकर्षण असलेल्या इंद्रायणी नदीची लोणावळा येथील उगमस्थानी दुरवस्था झाल्याचे चित्र निर्माण झाले होते. नदीपात्रात मोठ्या प्रमाणावर जलपर्णी पसरली होती. या नदीत अनेक ठिकाणी सांडपाणी मिसळत असल्याने नदीचे प्रदूषण झाले होते. हीच नदी पुढे आळंदी व देवला जाऊन मिळते आणि अनेक भाविक या नदीत स्नान करत असतात. मात्र त्याच पवित्र नदीची लोणावळा शहरात झालेली दुर्दशा पाहून नागरिकांमध्ये नाराजी होती. याबाबत अनेक नागरिकांनी लोणावळा नगर परिषदेकडे तक्रारी केल्या होत्या. याची दखल घेत लोणावळा नगर परिषदेने तातडीने इंद्रायणी नदीच्या उगमस्थानी असलेली जलपर्णी काढण्याच्या कामाला सुरुवात केली आहे. त्यामुळे निश्चितच इंद्रायणी नदीचे उगमस्थान स्वच्छ आणि सुंदर होण्यास मदत होणार आहे.